महाराष्ट्रात 2024च्या लोकसभा निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्या आहेत. त्या अनुषंगाने Republican Party of India Athawale गट यांच्या वतीने तळेगाव चौक, चाकण तालुका खेड, जिल्हा पुणे येथील पक्ष कार्यालयात दिनांक 11 एप्रिल 2024 रोजी एक पत्रकार परिषद घेण्यात आली. दरम्यान यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व्यापारी आघाडीचे प्रदेश सचिव माननीय सचिन वाघमारे, पुणे जिल्हा कार्याध्यक्ष श्री बाबासाहेब हजारे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री माणिक पौळ, खेड तालुका अध्यक्ष श्री अमोल चांदणे, रिपाईचे श्री उफाडे, महिला प्रदेश सचिव सौ नलिनी चव्हाण, महिला पुणे जिल्हाध्यक्ष सौ अर्चना गायकवाड, महिला जिल्हा उपाध्यक्ष सौ गीतांजली भस्मे, पुणे जिल्हा सल्लागार सौ जयश्री जयद यांच्यासह असंख्य पक्ष कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती. तसेच यावेळी पत्रकारांशी बोलताना अनेक मान्यवरांनी आपापल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत, त्या आता आपण ऐकूया. maymauli news channel पुणेसाठी वैजनाथ पाटील मुगावकर, शहर प्रतिनिधी, चाकण.
आभार साहेब, आपल्या देशाचे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री माननीय रामदास आठवले साहेब यांना महायुतीमध्ये अजून कुठल्याही लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर झालेली नाही. याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आहेत, आमच्या प्रेक्षकांना जरा सांगा.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय महाराष्ट्र. आज चाकण येथील आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व्यापारी आघाडी संपर्क क्रमांक 2 कार्यालयामध्ये maymauli न्यूजच्या माध्यमातून या ठिकाणी मी आपल्याला एक संदेश देतो. खरोखर आज जी महाराष्ट्रामध्ये प्रचाराची रणधुमाळी चालू आहे, ज्या ठिकाणी जागा घोषित झालेल्या आहेत त्या ठिकाणी उमेदवार घोषित झालेले आहेत, परंतु आपल्या माध्यमातून मी माझी नाराजगी व्यक्त करतो. खरोखर राष्ट्रीय अध्यक्ष आमचे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांची इच्छा होती शिर्डी मतदारसंघामधून इलेक्शन लढवायची. त्या ठिकाणी साहेबांनी सुद्धा त्यांची नाराजगी त्यावेळेला व्यक्त केलेली आहे की त्या ठिकाणी मला उभा राहायचं होतं, परंतु त्या ठिकाणी डावललं. साहेब आमचे खूप मोठ्या मनाचे आहेत, दिलदार राजे आहे आमचे आठवले साहेब म्हणजे दिलदार राजे आहे. त्या ठिकाणी त्यांनी त्या उमेदवारीचा सुद्धा त्याग केला, कारण या देशामध्ये जे मोदी साहेबांचं सरकार आहे त्या सरकारमध्ये साहेबावर खूप मोठी जिम्मेदारी त्या ठिकाणी मोदी साहेबांनी दिलेली आहे आणि साहेब तसे दिलेल्या शब्दाचे पक्के आहेत. ते जरी त्यांनी जागा नाही दिली तरी आम्हाला आदेश दिले की तुम्ही त्या ठिकाणी कामं करा, महायुतीचे उमेदवार ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणावर निवडून आणा. परंतु आज आम्ही खरोखर महाराष्ट्रामधले जे काही कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ते अंतर्मनातून दुःखी आहेत की आमच्या आरपीआय पक्षाला 2 जागा मिळल्या पाहिजे होती, एक शिर्डीची आणि दुसरी सोलापूरची, परंतु ती दुर्दैवाने जागा त्या ठिकाणी मिळाली नाही. परंतु आम्ही अंतर्मनातून दुःखी आहोत, त्या जागा मिळायला पाहिजे होत्या. आठवले साहेब त्या ठिकाणी जनतेतून खासदार व्हायला पाहिजे होते, ते तर शक्य झालं नाही. परंतु आज महाराष्ट्रामधून प्रत्येक तालुक्यातून जिल्ह्यातून एक नाराजीचा सूर त्या ठिकाणाहून उभवत असतो. त्या ठिकाणाहून भावना अनेक पदाधिकाऱ्याच्या कार्यकर्त्याच्या व्यक्त होते की महायुतीमध्ये योग्य त्या पद्धतीने मान सन्मान दिला जात नाही, त्या ठिकाणी बोलवलं जात नाही. अनेक ठिकाणी अशा घटना घडतात की त्या ठिकाणी आरपीआयचं नाव नसतं, आठवले साहेबाचा फोटो नसतो, त्या ठिकाणी अनेक कार्यकर्ते नाराज असते. मधल्या काळामध्ये आमच्या खेड तालुक्यामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये देखील असंच आम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळालं. एक महायुतीची म्हणून या ठिकाणी मोठी अशी मीटिंग आयोजित केली आणि त्या मीटिंग मध्ये आमच्या पक्षाचा, आमच्या कार्यकर्त्याचा आणि आमच्या नेत्याचा त्या ठिकाणी अवमान केला गेला. त्या ठिकाणी बॅनरवर फोटो टाकला नाही, आठवले साहेबाचं नाव टाकलं नाही, आरपीआय पक्षाचं कुठलाही सिम्बॉल नाही. अशा अवस्थेमध्ये जर तुम्ही या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये काम करीत असताना तर आरपीआयचे जी कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, तुम्हाला वेळेत धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हा बुलंद आवाज जो आठवले साहेबाचा आहे, आदेश आम्हाला साहेबाचा मान्य आहे, परंतु जर अवमान केला तर त्या ठिकाणी आम्ही उमेदवार पाडल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणावर असं या ठिकाणी मी माझं मत व्यक्त करतो. आणि आज आमच्या चाकण सारख्या ठिकाणी हजारोच्या संख्येने मराठा वर्गामधील महिला सहभागी आहेत पक्षामध्ये, इतर समाजाच्या महिला या ठिकाणी सक्षम आहेत या ठिकाणी काम करण्यासाठी, परंतु त्यांना सुद्धा या ठिकाणावर मानासन्मानाची वागणूक दिली जात नाही, ते सुद्धा या ठिकाणी नाराज आहेत. मुलं सुद्धा या ठिकाणी काम करणारे पक्षामध्ये नऊ युवक जी मुलं काम करणारे आहेत ती सुद्धा या ठिकाणी नाराज आहेत. जर आपल्याला या ठिकाणाचा शिरूर लोकसभेमधला खासदार निवडून आणायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी मी आज या ठिकाणाहून जाहीर आव्हान करतो की जर तुम्ही आरपीआयला या ठिकाणी मानासन्मानाची वागणूक नाही दिली, मानासन्मानाने नाही बोलवलं, आठवले साहेबाचा फोटो किंवा आरपीआयचं नाव जर नाही वापरलं तर मी तुम्हाला या ठिकाणाहून पुन्हा एक वेळा आव्हान करतो की या ठिकाणचा उमेदवार आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद. धन्यवाद.
आदरणीय रामदास आठवले साहेबांनी आदेश दिल्याप्रमाणे आम्ही सर्व कार्यकर्ते काम करण्यास तयार आहोत, परंतु तेवढेच नाराज आहोत. आदरणीय रामदास आठवले साहेबांच्या माध्यमातून भारत देशामध्ये युतीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये युतीमध्ये या ठिकाणी कुठल्याही प्रकारची ज्या आरपीआयच्या माध्यमातून जागा मिळाली नाही.
या पत्रकार परिषदेचे आयोजन करण्याचं निमित्त म्हणजे जी महायुती सरकारनं जो निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयामध्ये केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांच्या जी दोन जागा आहेत त्या दोन जागा त्यांना न मिळाल्याबद्दल आम्ही सर्व आमचे कार्यकर्ते व आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व्यापारी आघाडी, मराठा आघाडी व वाहतूक आघाडी सर्व आम्ही नाराजी व्यक्त करतो. की आम्हाला सर्व विश्वासात घेऊन काम करावं, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीनं जे काय असेल ते आम्ही काम करू, एवढंच मी बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय
येथे पक्षाची मीटिंग घेण्यात आली आणि ती मीटिंग यासाठी की जे शिरूर मतदारसंघात आता सध्या रणांगण निवडणुकीचं फुंकलं गेलेलं आहे, त्यात आपल्या रिपब्लिकन पक्षाला म्हणावं तितकं प्राधान्य दिले जात नाहीये. पक्षात थोडी नाराजगी आहे, तरी कार्यकर्ते बऱ्याच प्रमाणात नाराज आहेत.
आमच्या जे आठवले साहेब नेते आहेत त्यांचा आम्ही आज खूप आदर करतो. ते जे सांगतील त्याप्रमाणेच आम्ही पाऊल पण उचलणार आहोत, पण आम्ही नाराज आहोत. त्याचं उत्तर आम्ही लवकरात लवकर देणार आहोत. पण एक सांगतो आम्ही, महिलांची ताकद काय असते हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जर महिलेने ठरवलं की एखाद्या व्यक्तीला पाडायचं तर ती पूर्णपणे पाडू पण शकते आणि उभा करायचंच म्हटलं तर उभाही करू शकते. एवढं बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रीय महिला अध्यक्ष सीमाताई आठवले, मी अर्चना गायकवाड, पुणे जिल्हा महिला अध्यक्ष. आम्ही आता महिला मेळावा घेतला होता. महिला 5000च्या संख्येने होत्या. जर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महिलांना मान सन्मानाची वागणूक भेटत नाहीये, खेड तालुक्यामध्ये जो आता कार्यक्रम झालाय त्यामध्ये आम्हाला मान सन्मानाची वागणूक न भेटल्यामुळे जर निवडून यायचं असेल तर आम्हाला मान सन्मानाची वागणूक द्यावी, यासाठी आम्ही खूप सारी खंत व्यक्त करतोय मान सन्मानाची वागणूक न भेटल्यामुळे. जय भीम, जय महाराष्ट्र.
जय भीम, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे अध्यक्ष पोपटजी जनवट साहेब तसेच महाराष्ट्राचे सचिव सचिनजी वाघमारे साहेब, त्यांनी जे आता त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्या मनोगताला आम्ही सर्व पदाधिकारी सहमत आहोत. धन्यवाद.